मध्य प्रदेशमधील भाजपा मंत्र्याविरोधात गुन्हा दाखल झालाय. Colonel Sophia Qureshi यांच्या संदर्भात त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. मध्य प्रदेशच्या हायकोर्टाच्या निर्देशानंतर आता ही कारवाई करण्यात आली आहे. मंत्री कुंवर विजय सिंह शाह यांच्या अडचणीमध्ये त्यामुळे वाढ झालेली आहे. मध्य प्रदेशमधील भाजपा मंत्र्याविरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे. Colonel Sophia Qureshi यांच्या संदर्भात त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. मध्य प्रदेश हायकोर्टाच्या निर्देशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. तर भाजप मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य Colonel Sophia Qureshi यांच्या संदर्भात केलेलं होतं आणि त्या संदर्भात आता शहांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Zee 24 Taas.